म्हणून गोड बोलून आणलंय आणि इथं गाडी बंद पडली, आता काय करायचं?
आता ढकला तुम्ही मागणं, मी हाय गाडीवर, जाऊया आपलं गॅरेजला.
घ्या पोरीला तर कुठल्या कुठं चालवत आणलंय आणि अजून पण काय म्हणते ती मोहद पण राहिलं, अं, पुढं लांब आहे अजून पाच सहा किलोमीटर आणि गाव पण पाच सहा किलोमीटर मध्येच अडकून बसलो या. हाय इथं कुठं काय आ
घरापासनं ग- महोदय दहा किलोमीटर पाच म्हणजे गारडी फाट्याचा उतारात तर हाय इथं.
मग जावा चालत आता, मी बसते इथं गाडी नीट करून या.
आम्ही अन गाडी नीट करून येतो इथं बसायच्या.
कुशल बघा आणलं, किती वेळ हजार वेळा सांगितलं बघा कुठं जाताना गाडी हे आपलं काय बघा जावा, त्याला हाय नाही पंक्चर पिंक्चर बघत जावा, नाही तर बघत तसलं काय सांगून होतं काय.
ते काय सांगून होतं काय? हा
लेकरू एक तर सांगा हाय, लेकरू चालतंय का? आ ह्यांचा घाळपणा काय असतो, कुठं पण जाऊ द्या घाळपणाच असतो, सदर घाळपणा.
का काकला घे आणि गाडी ढकल.
काकाला घेऊन गाडी ढकल, वाटणी वाहन ही येते ती माणसं म्हणते अशी का उभारले ती या येड्या माणसावनी.
आता घोटाळा झाल्यावर काय कुणाच्या हातापितात आहे का? आता पंक्चर झाली का तेल संपलंय?
त्याला पण हाय आणि पंक्चर पण नाही, दुसरंच काय तर झालं या.
हा मग मग ते काय मला सांगून झाले का? का घरी तिनं मला सांगितलं होतं मी जाताना वाटणे असं होणार आहे म्हणून?
के खाना घेऊन करा चालू,
होत नाही
मग हवा फिवा फोका त्यात
कशा हो काय तो.
वायता घेऊन गेला निसता. माणसं जाता येता लागली हसायला आपल्याला. आ
आता बघ आपण उभा राहिलोय म्हणल्यावर हसणारच आहे ती.
तेव्हा इकडं हा इकडं हायवेला अजून डांबरीला इथं काय कुरकुरीचा पुडा घेऊन म्हणलं तर नाही लेकराला.
कुकुरे काय जात आहे
हम्म, सुकलं ते पण म्हणत असेल उगाच आली ह्यांच्या संग. मावदात पण बंद पडली नाही, मावदात काय तर घेऊन खाल्लं तर असतं. आ
आता काय महोत बी बंद आहे आज.
चाललोय आम्ही आज बघा, नाही सांगणार तुम्हाला, कळलंच कुठं चाललोय कुठं नाही बघितल्यानंतर नाही का नाही. सांगितल्यावर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही, सरप्राईज राहत नाही का नाही येतंय कोण मदतीला आता? आ
काय एखादं पिकअप पिकअप हात करून उभा करून या जाऊया.
ते पिकअप बघा, हे बघा इकडं आलंय, हे बघा हे बघा इकडं आलंय, आणि त्या पिकअप मध्ये घाला तुमची गाडी आणि जावा तुम्ही खिलारवाडीला.
आणि तुम्ही यात चालत, आम्ही जातो गाडी संग.
वायताकून जीव गेला निसता. कुठं जायचं म्हणलं की गाडीचा घोटाळा आहेच काय ना काय, कुठं जायचं म्हणलं की गाडीचा घोटाळा आहेच.
तू फिराय चुकली गाडीन तुझ्यासारखं कुठपर्यंत फिराव?
कधी मला कुठं नेलं तुम्ही, कुठं नेलं?
हा सारखं चार आठ दिवसाला कुणीकडे बी फिरते, आली की तिकडं आजारी पडते. हा
आजारी पडती आजारी.
ए ताई माग सर एक तर डोकं दुखायला लागले, तू का ताप द्यायला लागली?
ती इष्टी आली, इष्टी उभा करून आम्हाला बसवा, आम्ही जातो, तुम्ही या चालत ढकलत गाडी. आ
ती इष्टी राहील का मध्ये उभा?
का नाही राहणार? तिला सांगा की मी सांगितलंय उभा करायला.
बघ की हात करून उभा राहिली तर राहील.
उभा करून खरं जावं, लय जीव खाल्ला तुम्ही आज माझा.
आम्ही कशाला जीव खातो?
आ थांबा थांबा इष्टीवाला थांबा थांबा, गेलं की ते. थांबा म्हटलं तर थांबलं नाही.
वाटाला जाऊन उभा राहायचं असतं, इथं थांबा थांबा अशी करतीस काय?
का तुमचा नाद होता काय त्याला आडवं जायचं?
मग
आ होय
वाटाला जाऊन उभा राहिले शेवट हात केले शेवट ते उभा करल का? इथं काय स्टॉप आहे का काय?
काय हवं कुठं जायचं म्हणल्यावर तुम्हाला काय होतं गाडीला काय हाय झालेलं काय नाही बघाव कराव. आ ती काल बेटर काय काल बेटर ती सोलाय खोलायला काय होतंय तुम्हाला? आ
हे काय आता मिस्त बिस्तरी कार्बटर चरबटर घरी सोडत बसावं.
तोंड कसं चालतं चुरू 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 चुरू. आ
ए तुझा पटरखाना बंद कर, माझं माझं डोकं दुखायला लागलंय.
पटरखाना बंद कर. पोटात निसतो कसं तर होतंय लोकांच्या गाड्या बघून शिन. आणि आपली गाडी बघा, ढकल स्टार्ट मार धक्का कर चालू.
माझ्या गरिबीच्या मानानं माझी गाडी चांगली आहे, तू तिला नाव ठेवू नको.
नाही ठेवत बघा इथं
मग ढकल की मागा, आम्ही गाडी व्हायच की.
तुम्हीच बघा ही गाड्या कशा जाते त्या गाड्या भराभर भराभर. हाय त्याला ब्रेक ब्रेक काय दाबते त्या कशा जाते ती या
कसे जाते त्या म्हणजे तिने त्यात पेट्रोलच ओतलं नाही, वाऱ्यावरच पळते त्या.
वाऱ्यावरचा विषय नाही वा.
मग
घ्या हो चांगली गाडी फिडी जरा. आ कुठपर्यंत असं चालवायचं
एकर उद्या इकून गाडी घेऊ होतो या करता फिरायला.
फिरायला?
हा
रोज मला फिरवतायच तुम्ही तर काय करायचं?
दररोज तुझा एक नवीन दौरा निघायचा.
कधी मला नेलं? कुठल्या दौऱ्याला नेलंय?
काय सारखं फिरतीयस
ती महिना झालं फिरून शिना एक दिवस नेलतं ते बाच्चीकडं, त्याचंच कौतिक ऐकून ऐकून माझं डोकं म्हणते ते नाही तसं.
बाचीकडे, तुला नेलं ती नेलं आणि ती बाची काय म्हणते तसं काम सांगून धरलं तर सोडतंय आणि पळलं तर चावतंय.
आ सलायन्या झाल्या दोन तीन. लेकरू आज संग आणलंय आणि नेमकी गाडी बंद पडली बघा. आ लेकरू संग नसतं तर मग काय टेन्शन नव्हतं व. म्हणून आता घरी फोन केला या बादशाला, त्यांची गाडी घेऊन बोलवलंय. हिला गाय लावायचंय मौदातच आणि त्यांची गाडी घेऊन जायचं. किती आपदा बघा की कुठं जायचं म्हणले काय ना काय महाग आटतं या. चांगल्या कामाला चाललं की नेमकं काय ना काय महाग लागतं या. काय म्हणते ती नाही तसं हात नाही मागचं, माझ्याच महाग कसं लागतंय कुणास ठाऊक काय. पण ही माणसं तर याड लागले हो, ही माणसं तर आपल्याकडे का बघते ती असं?
तुझ्या मागं कशाला लागतंय, तू आमच्या मागं लागते. ए हँडल मध्ये अडकशील माग सर.
होय ए पडशील पोरे मागं सर, कापडा घाण होती. आणि हे ड्रेस घेतलेला आहे बघा कसं आहे पिलू मात कसं दिसतंय.
छान दिसतंय.
माणसंच नाही आपण एवढे पुढे दिसतोय.
आता उभा राहिल्यावर असं वाटणारच आहे माणसासनी येड आहे ती.
हसते तीच आमच्याकडे बघून सगळे हसायला लागली ती. जिथे जाताना बघतोय बघा काय काय कळच नाही, गाणंच काय कळ नाही
आम्ही काय गाणं पिणं लावलं नाही बरं का.
तरी पण आमच्याकडे बघते ती. त्यांना वाटत असेल एवढी चांगली कपडे फिपडे घातले तिनं, गाडीला काय झालंय काय गीताबाई इथं उभारले ती. आ हरणं वाजवते ती अजून आपल्याला जागा करा, आपण काय झोपलो फिपलोय वय.
हाय हाय जागाच आहे.
आम्हाला जीवाची काळजी लय हाय म्हणाव, आम्ही नाही तुमच्या गाडीला अडवू येत.
चला हळू नेट जाऊया.
कुठं जायला हळू नेट, चला चालत.
तर गाडी गाडी तर ये पाहिजे का नाही तिथपर्यंत?
मग आता ढकलत ढकलत जायचं काय?
हा होय तर आता आमची तर गाडी पळते.
आ चला मग या ढकलत या मग चला. त्याशिवाय तुमची पण कळ मरत नाही असं ढकलल्याशिवाय.
नीट बस.
हजार वेळा सांगितलं कुठं जाताना गाडीचं काम करत जावा, बघत जावा. काय नाही मारली किक्की जायला ती चालती कुठं बंद पडते काय सुद्धा बघायचं नाही. खरंच आज गाडीनं लय मोठा धोका दिलाय. आता कधी जायचं आणि कवा गाडी नीट व्हायची. भैया इथं म्हणल्यात आलं तर बरं, नाही तर इथनं माघारी जावं लागतंय का काय कुणास ठाऊक. साईडला गाडी घेतली या,
सावलीला उभा राहिलोय, जा ऐकून काय उन्हात तळू का?
गाडीची वाट बघत थांबलोय. आता येईल गाडी, मग येईल गाडी. त्यात लेकरू हाय व, नाहीतर मग काय टेन्शन नव्हतं.
अरे पडशील की बाळा, नीट बस.
पुरीच टेन्शन येतं या, लेकरू चालत नाही, काकाला घे म्हणतंय, गाडी टाकलावं का काकाला घ्यावं, काय करावं काय कळ नाही. तोंड कसं झालंय बघण्याजोगं झालंय का नाही साहेबांचं?
ए उदी सर माग उभं डोकं हलवू नको.
हो दे म्हण सर बघलेला करायची चूक आहे आधी. एवढं राग आलाय,
आता कुठं जाताना गाडी असं होणार आहे. मला सपा पण पडलं होतं का, तिनं मला सांगितलं होतं.
ढकलायची अजून जरा, ढकलल्याशिवाय पण कळत नाही माणसाला.
मग मी डोकं खायला लागली तुझी.
होय ताई, गाडी आपली बंद पडली का नाही? आ ढकलली का नाही?
माग सर कपडे घालून तिचे.
तुला माझं गाडी बंद पडली का करायचं? पप्पाचं कामच तसलं आहे आपल्या. हो
मम्मीच लय चांगला आहे.
मी जायचं म्हणली ना पप्पा संग की पप्पाचं असं असतं हाय का नाही? हाय का नाही सांग मला तू, सांग की. पप्पा संग जायचं म्हणलं पप्पा असं करते का नाही? ही पण बोलत नाही. आता बोलू माय संग नाही बोलू माय संग, आता जा. आ तुझ्या संग का? तुम्ही दोघं ऐकता का मी बोललेलं नुसतं? कवा यायचा गाडी घेऊन भाड्या कुणाष्ट केलता जर का फोन?
गेलाय आलो म्हणली तळ्यापाशी आहे ती. मग कुणाच तो घरी जेवते ती का तळ्यापाशी आहे ती.
जेवते ती कशाला गाडी बंद पडली म्हणल्यावर येते लिगी. आ
काय सकाळपासून कामधंदा जे त्या मागा इथं खाऊन पिऊन यावं का? तुझा घोटाळा झाला म्हणून तिने आण पिन खाऊन येले की पळतच यावं.
माझा नाही घोटाळा झाला, मला एवढं लवकर माझा घोटाळा करू नका तुम्ही. काय बघा माझा घोटाळा करायला लागले तर या, किती चांगलं काम आहे बघा.
तुझ्या गाडीचा घोटाळा झाला.
असं म्हणलं का तुम्ही तुझा घोटाळा झाला म्हणून? बघा ताईला सुद्धा पटला, हसायला लागली ताई सुद्धा. असं असतंय कुठं तवा नाही, पण कधी पण कुठं पण जाऊ द्या, ह्यांचा घाळपणाच मला भोवतो.
ए भाऊ दे उग तू डोकं खाऊ नको, आधीच आमच्या डोक्यात काय प्यायचं नाही.
काय भाऊ दे? अ थांबा थांबा, तुमचं डोकं खायला कोण रिकाम नाही. आम्ही भाकर तुकडा खाऊन आलोय घरनं, तुमचं डोकं कोण खायला लागलं या?
ना मला दिलं नाही, स्वतः तेवढे हातून आली.
आलाय का? आणि पप्पा म्हणते की खाल्लं नाही.
काय खाल्लं?
अयो, मटण कधी कुणी आणलं होतं? मिठाचं वांग होतं ते, मिठाचं वांग. हा मटण म्हणताय लिकरू. लिकरू पण शान आहे पप्पासारखं.
काय तुम्ही चोरून खाल्लं पिल्लं असलं तर काय सांगावं?
काय आम्ही चोरून आणाय गेलतो काय चिकन? चोरून खाल्लं असेल म्हणताय.
आणलं बी असेल.
लय आज हापमोड झालाय बाबानो. कुठं जायचं म्हणलं की हे असलं काय म्हणते ते नाही तसं बंदच पडले. काय करायचं बाया, पापाला बघू वाटत नाही. ओ
आता काय पप्पानं बघावं, सारखं पप्पाला बघू वाटत नाही, बघू वाटत नाही. काय बघायचंय काय?
अहो गाडी गाडी घ्या की गाडी.
हा गाडी गाडी
आ म्हातारी झाली की गाडी आता.
वय डोकं खाऊ नको. आता तू बी म्हातारी झाली, गाडीला जसं सोडून द्यायचं तसं तुला बी देऊ दे सोडून.
काय म्हणलं मोठ्याने बोला बर.
तू बी आता गाडीसारखी म्हातारी झाली, गाडीला जसं एका जागेला सावली लावायचं तसं तुला बी देऊ दे सोडून.
तर मी माणूस आहे, मला का सोडून देताय?
आम्ही माणूस आहे.
मी काय केलं तुम्हाला?
तुझ्या भावानं तर याचा पाकीस काढून वाटोळ करून ठेवलंय.
मग आलं बघा माझ्या भावाकडं. तरी म्हणलं फिरून फिरून जात कसं काय येणार माझ्याकड. आलं की शेवटी.
काय नाही, ती गाडी आल्यापासून त्याच्याकडेच आहे. दूध वाढायला जातंय, कधी येतंय, लावली मी दोन दोन दिवस घरला बी आणत नाही. हा
तुम्ही काय चालत जाता?
आम्ही कुठं जातच नाही. तिकडं आल्यापासून कुठं फिरायच गेलो नाही.
लावा लावा फोन लावा बघा, फोन लावा. या म्हणावी तर बसून बसून उभा राहून दमलू म्हणा.
काय फोन लावा
वाट बघून बघून माणसं जातील ती. पुढची माणसं काय म्हणतील, काय माणसं घालायती
म्हणू दे.
आ म्हणू दे.
सकाळपासून तुझा भाऊ गेला गाडी घेऊन, त्यानं आणून दिल्यावर इकडं आलो तर की फोन होती माग
सकाळची काम गुरु मी एकटीनं सगळी बांधली, स्वयंपाक, धुणं, भांडी, पोरांचं डब एवढं करू तर ह्यांनी काय केलं?
खाली.
नुसतं बसलं, काय केलं नाही. उचलते का नाही ती फोन?
रिंग वाजते नुसती,
मग आली फिली असलेली जवळ.
काय माहिती
हम्म खेळा इथं खेळा. उचल ना ती बाबा फोन पण आता बेस्टच काम झालंय आता. त्यांनी फोन पण उचलून हा उचललाच नाही, उत्तर देत नाही येऊन ये म्हणजे ह्यांना पण कळतं या कसं राहायचं कसं वागायचं, त्याशिवाय कळत नाही. आ कसं बघते ते बघितलं कसं का बसते या. किती पण बोला, पाचचा पाडा काय ह्यांचा सुटत नाही, किती पण मी बोला.
काय का बस जायचं घरला ढकलत घेऊन.
चला ती कापड फिपड कडो घातली ती अजून. चला घरी आता, ढकला गाडी. ना वाटतंय का आता तर खरं आली लेकर बघा. लेकरांच्या विश्वासावर लगीन काढावं एखादं, लवकरच लगीन होईल. बँड बाजा वाजवून शिना. होय.